नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की महा स्कूल GIS म्हणजेच GIS school mapping APK जे म्हणजे ऍप्लिकेशन आहे, ते ऍप्लिकेशन कशा प्रकारे त्याचा वापर करायचा, डाउनलोड कशा प्रकारे करायचा, आपल्या शाळेचं जे मॅपिंग आहे स्कूल मॅपिंग ते कसं करायचं, त्या संदर्भात आपल्याला अशा प्रकारचे युजर मॅन्युअल संदर्भातले जे काही मेसेजेस आहेत ते मेसेजेस आलेले आहेत. आणि त्यानंतर अशी एक महास्कूल GIS APK म्हणून एक फाईल आहे, ती कशा प्रकारे डाउनलोड करायची त्या संदर्भात आपल्याकडे एक युजर मॅन्युअल पण आले, ते पाहूयात आपण. आता आपल्याकडे जे स्कूल मॅपिंगचं जे आहे मोबाईल ऍप्लिकेशन, ते मोबाईल ऍप्लिकेशन या ठिकाणी प्ले स्टोअरवर उपलब्ध नाहीये. आणि ते कशा प्रकारे आपल्याला ते पुरवलं जे ऍप आहे ते ऍप जे आपल्याला आहे त्या ऍपची लिंक किंवा त्याची APK file आहे, ते APK file भेटणार आहे आपल्याला. तर ते युजर मॅन्युअल कशा प्रकारचे बघा, स्कूल मॅपिंग मोबाईल ऍप्लिकेशन. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे दिलेले कुणाला असेल ते आहे. त्यानंतर इंडेक्स वगैरे आहे आणि युजर मॅन्युअल मध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो school mapping mobile application, mobile specification for school mapping application. हे स्कूल मॅपिंग करताना आपल्याला जे काही मोबाईलमध्ये स्पेसिफिकेशन पाहिजेत त्याच्या संदर्भात दिले. या ठिकाणी फीचर दिलेत आणि डिस्क्रिप्शन, यामध्ये OS and version दिलेले आहे. अँड्रॉइड 8 किंवा त्याच्यापेक्षा वरचे जे व्हर्जन आहेत आपले ते मोबाईलचे पाहिजेत. त्यानंतर CPU जो आहे तो 1.2 GHz किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. सेन्सर या ठिकाणी GPS अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर connectivity Bluetooth, GPRS, GPS, USB, WiFi with Google Map आणि अशा प्रकारे दिलेले आहे. त्यानंतर 4G ला पण या ठिकाणी होऊ शकत आहे. नंतर रिअर कॅमेरा 5 मेगापिक्सलचा किंवा त्यापेक्षा जास्त असला तरी चालेल. त्यानंतर स्टोरेज जे आहे ते minimum 1 GB RAM plus internal memory 8 GB or किंवा हायर त्यापेक्षा जास्त असणे आणि बॅटरी जे अशा प्रकारचे काही स्पेसिफिकेशन्स आहेत मोबाईलमध्ये कोणत्या प्रकारच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये होणार आणि कशा प्रकारे होणार त्याबद्दलची माहिती या ठिकाणी युजर मॅन्युअलमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिलेलं आहे की आपल्याला जे रजिस्ट्रेशन करायचं, ऍप्लिकेशन डाउनलोड करून कशा सेटिंग करायच्या, कसे फोटो काढायचे किंवा स्कूल मॅपिंग कसं करायचं त्या संदर्भात आहे. तर आपण जी APK file कशी डाउनलोड करायची आणि त्यानंतर कशा सेटिंग करायची त्याबद्दल पाहूयात. आता या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची जी APK file आहे, APK file आहे या ठिकाणी हे जे ऍप आहे, ऍप या ठिकाणी प्ले स्टोअर उपलब्ध नाही, ते राज्य स्तरावरून त्याची APK file मिळणार आहे आणि मग त्यानुसारच आपल्याला ते डाउनलोड करून हे करायचं. तर डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी आपण महास्कूल या ऍपवरती करणार आहोत. या ठिकाणी आपल्याच विभागातून आल्यामुळे त्याला आपण ओपन म्हणून या ठिकाणी बोलायचं. ओपन केल्यानंतर या ठिकाणी open with browser just once.
अशा प्रकारे आपल्या समोर येणार आहे आणि do you want to install this app, तर या ठिकाणी आपणास येस बोलायचं. अशा प्रकारे आपणासमोर जे ॲप आहे ते ॲप not installed अशा प्रकारे आपल्या समोर जी काही माहिती आहे ती येणार आहे. आता ती माहिती आल्यानंतर आपणास काय करायचे आहे, कशी सेटिंग करायची ते पाहणार आहोत. ज्यावेळी ॲप not installed अशा प्रकारचे आपल्या समोर एरर येतोय तर त्यावेळी काय करायचं आपणास, आपलं जे प्ले स्टोअर आहे प्ले स्टोअर मध्ये जायचं आपणास. ज्यावेळी आपण प्ले स्टोअर होतो प्ले स्टोअरवर अशा प्रकारचा आपल्या समोर इंटरफेस दिसतोय. तर या ठिकाणी आपलं जे राईट साईडला जे सर्कल, ते सर्कलमध्ये जर आपला फोटो अपलोड असेल तर फोटो दिसेल आपला, किंवा त्या ठिकाणी आपल्या नावाचं अध्यक्षर जे असेल तर ते दिसेल. त्यावरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचं. ज्यावेळी आपण त्यावर क्लिक करतो तर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या समोर येतो. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो 4 नंबरला प्ले प्रोटेक्ट हा ऑप्शन दिसतोय, तर यावरती आपणास क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी राईट साईडच्या कॉर्नरमध्ये जे आपल्याला या ठिकाणी सेटिंगचं बटन दिसतं, सेटिंग वरती जायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ज्या प्ले प्रोटेक्ट आणि हा इम्प्रूव्ह हार्मफुल ॲप डिटेक्शन याला या ठिकाणी आपणास ऑफ करायचं आहे. आणि या ठिकाणी आपण जो पासवर्ड किंवा थंब असेल किंवा बायोमेट्रिक जे असेल ते आणि ओपन करून या ठिकाणी अशा प्रकारे ज्या सेटिंग आहेत त्या आपणास या ठिकाणी बंद केल्या. या ठिकाणी दोन्ही सेटिंग आपण बंद केलेल्या आहे. मग आता त्यानंतर आपणास काय करायचंय, बॅक यायचे पुन्हा, किंवा या अगोदर ॲप डाउनलोड करण्याच्या अगोदर जर आपण आता प्ले स्टोअर मध्ये जी काही प्रोसेस आहे ती अगोदर करून ठेवली तरी चालते. तर यानंतर आपणास या ठिकाणी जे ओपन दिसतंय ते ओपन वरती आपणास क्लिक करायचंय. ओपन वरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचं जे ॲप आहे ते ओपन होणार आणि त्यामध्ये काही परमिशन्ससाठी अलाउज करण्यासाठी स्टोरेज अँड सेव्ह पिक्चर्स, नंतर चित्र जतन करण्यासाठी स्टोरेज, करंट लोकेशन म्हणजे आत्ताचं स्थान, कॅमेरा परमिशन चित्र काढण्यास आणि SMS आणि फोन स्टेट SMS जी काय ते या ठिकाणी अलाउ वरती क्लिक करायचे आपणास. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्या समोर पुन्हा एक इंटरफेस येतोय. तर allow access manage all files त्याला या ठिकाणी ऑन करायचं आपणास. ते अलाउ केल्यानंतर app was denied access to SMS या ठिकाणी या परमिशनला या ठिकाणी ओके करायचे आपणास. यानंतर आपण ही permission while using the app अशा प्रकारे जे कॅमेऱ्याची जी आहे ती लोकेशनची आहे व्हाईल युजिंग अलाउ ज्या परमिशन्स त्या परमिशन्स आपणास द्यायच्यात की ओके करायचे. यानंतर आपणास या ठिकाणी पाहू शकतो आपण की या ठिकाणी लॉग इन करायचे. लॉग इन करताना आपणास आपल्या मोबाईल नंबरवरून लॉग इन करू शकतो किंवा जे काय आपलं युडायस नंबर आहे ते युडायस नंबरवरूनही आपण या ठिकाणी लॉग इन या ठिकाणी आता या ठिकाणी पाहू शकतो आपणास या जर आपण युडायस वरती जर क्लिक केलं आपण तर या ठिकाणी आपला जो डिस्ट्रिक्ट असेल डिस्ट्रिक्टसाठी डिस्ट्रिक्ट एंटर करायचा, तालुका आणि त्यानंतर युडायस, किंवा मोबाईल नंबर जर आपला रजिस्टर असेल तर मोबाईल नंबरवरूनही आपण डायरेक्टली लॉग इन करू शकतो.
तर अशा प्रकारे आपण पाहिले या ठिकाणी. त्यानंतर आपण मोबाईल नंबर किंवा UDISE टाकून या ठिकाणी लॉग इन करू शकतो. आता लॉग इन कसं करायचं ते पाहूयात. मोबाईल नंबर आपण जर आपला जो रजिस्टर असेल UDISE तो नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आपला जो UDISE जो आपला मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो या ठिकाणी टाकून आपण OTP साठी वेट करतो. या ठिकाणी प्रोसेसिंगसाठी वेळ लागू शकतो नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे कधी कधी, तर तो आपण वेट करूयात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल नंबरने लॉग इन OTP केल्यानंतर या ठिकाणी अशा समोर OTP टाकणं अशा प्रकारचा आपल्या समोर इंटरफेस आपल्या समोर ओपन होणार आहे. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी या ठिकाणी Mahaschool mapping, send manager आणि हेल्प असे तीन ऑप्शन्स दिसतात. त्यापैकी आपल्याला महास्कूल ॲप यावर बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपल्या समोर जी काही शाळेची माहिती आहे ती शाळेची माहिती पूर्ण येणार आहे. शाळेची headmaster name, school name, UDISE code, district code, district name, block name, cluster कोणती आहे, क्लस्टर कोड आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे काही आपल्याला मोबाईलमध्ये लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड जे हे करायचे तर त्यासाठी आपल्या समोर GPS option दिसणार आहे. तर त्यामध्ये डिफॉल्ट व्ह्यूवर जाऊन आपण या ठिकाणी ते भरणार आहोत. त्यानंतर गेट लोकेशन वरती या ठिकाणी आपणास क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी जे आपण माहिती भरणार आहे ती माहिती भरताना आपल्यास या ठिकाणी ती माहिती शाळेतूनच भरायची आहे, कारण या ठिकाणी accuracy should be less than equal to 10 meter. 10 meter पेक्षा जे काय आपलं अंतर आहे शाळेपासून ते नसायला हवंय. तर अशा प्रकारची माहिती आपणासमोर दिसते. तर अशा प्रकारे आपल्या समोर ना जे काही मॅप लोकेशन वगैरे सॅटेलाइट आणि डिफॉल्ट वर क्लिक करायचं. या ठिकाणी लोकेशन भेटत नसेल तर त्याप्रमाणे लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड येणार आहे, ॲक्युरसी येणार आहे आणि डेट आणि टाइम किती किती वाजता करतात. तर त्यानंतर आपणास या ठिकाणी जे आहे ते 6 फोटोज आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर ते 6 फोटो अपलोड करताना आता त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला जी काही ही काय कार्यवाही केली आपण जे काही ॲपचं सेटिंग संदर्भात, लोकेशन संदर्भात, ही आपल्याला ही सर्व काही मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेत जाऊन शाळेतच करायची. आता त्यानंतर ही सर्व माहिती पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी कॅमेराचे जे कॅमेरा टॅब जे दिसते, कॅमेरा टॅबवर क्लिक केल्यानंतर फ्रंट व्ह्यूने पहिला फोटो घ्यायचा आपल्याला. तर पहिला फोटो घेताना पहिला जो फोटो घेणार आहोत आपण त्या फोटोमध्ये आपणास काय करायचंय तर फ्रंट व्ह्यू मध्ये साधारणतः शाळेचं नाव येईल असा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर कॅमेऱ्यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की लँडस्केपला ओके केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर जे काय आहे ते शाळेचं नाव असा फोटो घ्यायचा. त्या ठिकाणी UDISE code, school name, latitude, longitude, accuracy वगैरे त्या गोष्टी या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर त्यानंतर अशाच प्रकारे आपण जे पुढचे येतं त्यानंतरचा दुसरा जो फोटो घ्यायचा आपल्याला, second photo should capture general view of the school area. या ठिकाणी आपला जनरल व्ह्यू अशी टॅब येईल व साधारण सर्व शाळा दिसेल असा फोटो काढून अपलोड त्या ठिकाणी आपणास करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो फोटो आपला किचन शेडचा फोटो काढून तो अपलोड करायचा. ज्या शाळांमध्ये सेंट्रलाइज किचन आहे आणि शाळेत किचन शेड नाही त्या शाळांनी आपल्याकडे शालेय पोषण आहाराचे वाटपाचे साहित्य व ताट वगैरे ठेवताना तेथील फोटो या ठिकाणी काढून अपलोड करायचा आहे. आणि किचन सेट असेल तर किचन शेडचा फोटो अपलोड करू शकतो किंवा आपण BMC मध्ये आपल्याकडे MDM ची खिचडी जे येतात ते वाटपाचा जो फोटो आपण ते देऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी तिसरा जो चौथा जो फोटो आहे आपल्याला ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटी म्हणजे शाळेतील ड्रिंकिंग वॉटर फॅसिलिटीचा फोटो जो आहे तो फोटो या ठिकाणी आपणास अपलोड करायचा आहे. त्यानंतर बॉईज टॉयलेट चा फोटो अपलोड करायचा. जर मुलींची शाळा असेल तरच बॉईज टॉयलेटच्या ठिकाणी कॅन्सल करायचं किंवा गर्ल्स टॉयलेटचा फोटो काढून आपण, आणि मुलांची शाळा असेल तर गर्ल्स टॉयलेटच्या ठिकाणी त्या ठिकाणी कॅन्सल टॅब सिलेक्ट करायचे. फोटो अशी योग्य पद्धतीने आले की नाही ते तपासून मगच सेंड या टॅबवर या ठिकाणी क्लिक करायचे. आणि ज्या शाळेत इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही त्या मुख्याध्यापकांनी या ठिकाणी ॲपवर दिलेल्या पद्धतीने एक नंतर एक फोटो काढून घ्यावेत व नंतर ते फोटो सेव्ह टॅबमध्ये क्लिक सेव्ह करून ठेव. त्यानंतर आपण कनेक्टिव्हिटी ॲपमध्ये आल्यानंतर ॲप ओपन करून सेंड टॅब क्लिक करायचे आणि लॉग इन केल्यानंतर हेल्प या टॅबवर क्लिक केल्यानंतर युजर मॅन्युअल बाबतची PDF वगैरे त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि या ठिकाणी अशी एक गोष्ट आहे की एका मोबाईलवर एकच शाळा मॅप होणार आहे. ज्या मुख्याध्यापकांचा मोबाईल अँड्रॉइड नाही, उदाहरणार्थ आयफोन मोबाईल जर असेल तर दुसऱ्या एखाद्या अँड्रॉइड असलेल्या मोबाईलमध्ये ॲप अँड्रॉइड असलेल्या डाउनलोड करायचा, लॉग इन OTP साठी आयफोनवर येईल तो OTP अँड्रॉइडमध्ये टाकून लॉग इन करता येणार आहे. अशा प्रकारे या ॲपचा राज्य स्तरावर काही कालावधीसाठी म्हणजे 100% शाळा पूर्ण सुरू असणार आहे तोपर्यंत माहिती एकदा वरिष्ठ स्तरावर ॲक्सेस बंद झाला त्यामध्ये एडिट करता येणार नाही. अशा प्रकारे जे काही आपल्याला शाळेत प्रत्यक्ष जाऊन GIS मॅपिंगचं काम कोणत्या परिस्थिती या ठिकाणी अशा प्रकारे पूर्ण करायचं आणि सर्व माहिती भरल्यानंतर आपण या ठिकाणी हे करायचं. आणि ज्यानंतर ज्यावेळेस आपण फोटो काढणार आहोत तो फोटो काढल्यानंतर यामध्ये रिमार्कमध्ये आपणास जे काही रिमार्क आहे तो रिमार्क आपण या ठिकाणी लिहू शकतो. अशा प्रकारे हे केल्यानंतर या ठिकाणी सेंड या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. व सेंड या टॅबवर क्लिक केल्यानंतर किंवा आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि नंतरही भरायचं असेल तर जेव्हा आपल्याला फायनल सबमिशन करायचं असेल त्यावेळेस सेंड या टॅबवरती जाऊन आपण क्लिक करून ती माहिती जी आहे ती सेंड करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो जे काय आपलं GIS सर्व शाळांचं GIS mapping करायचं त्या संदर्भातलं जे काही GIS जे काही ॲप आहे आपले महास्कूल GIS 1.0 app जे आहे, ॲप संदर्भात त्याची फाईल डाउनलोड कशा प्रकारे, त्याचं रजिस्ट्रेशन करून कशा प्रकारे फोटो अपलोड करायचे, अक्षांश रेखांश वगैरे कशा प्रकारे आपणास हे करायचे त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.